शिक्षणमंत्र्यांनी संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये C B S E pattern लागू करण्याबाबत घोषणा केलेली असताना संपूर्ण राज्यातून पालक आणि शिक्षक वर्गामध्ये त्या संदर्भाने चर्चा घडत आहे आणि याच अनुषंगाने आता शिक्षणमंत्र्यांनी अधिवेशनामध्येच दोन महत्त्वाचे निर्णय घेतले जातील या संदर्भातली घोषणा केली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. सी बी एस ई अभ्यासक्रमाबाबत गैरसमज दूर करणार दादा भुसे, तर शिक्षक भरतीची प्रक्रिया पुढील आठवड्यात. शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी सी बी एस ई बोर्डाच्या धर्तीवर शासकीय शाळांमध्ये अभ्यासक्रम राबवणार आहे. त्याबाबत असलेले गैरसमज दूर केले जातील. अधिवेशनातच त्याची सर्व माहिती दिली जाईल आणि त्यानंतर या अभ्यासक्रमाचे सर्व स्तरांतून स्वागत होईल, असा दावा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या रविवारी नियोजित नाशिक दौऱ्यासाठी आले असता ते माध्यमांशी बोलत होते. भुसे म्हणाले की शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काही धाडसी निर्णयांची गरज आहे. त्यासाठी शिक्षकांनाही प्रशिक्षण देण्यात येईल. शाळांमध्ये शिक्षक संख्या कमी पडणार नाही याची काळजी घेण्यासाठी पुढील आठवड्यापासून शिक्षक भरती सुरू केली जाणार आहे. काही संस्थांना कागदपत्रांची पूर्तता करण्यास वेळ लागत असल्याने शिक्षक भरतीसाठी वेळ वाढवून दिल्याचेही ते म्हणाले. सी बी एस ई आले म्हणजे बालभारती स्टेट बोर्डाचे अस्तित्व संपेल असे काही नाही. त्यांच्या अभ्यासक्रमातील काही भागही आपण घेणार आहोत. आपला इतिहास आणि भूगोल आपण कायम ठेवणार आहोत. पालकांच्या माहितीसाठी येत्या दोन दिवसात विधानसभेत त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. यंदाच्या वर्षी पहिलीसाठी हा अभ्यासक्रम सुरू करणार असून तीन वर्षात बारावीपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल, असेही शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी म्हटलं आहे.